नमस्कार मंडळी, हा उत्तप्पा आहे उडदाच्या डाळीचा आणि तांदळापासून बनवल्या गेलेला. तर आता आपण इडलीला तर उडदाची डाळ आणि तांदूळ भिजवतो, त्याचपासून हा सुरेख चवदार असा उत्तप्पा, जाळीदार मस्त उत्तप्पा कसा बनवायचा ते आज आपण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला देखील प्रेस करा, म्हणजे अशाच यूजफुल इंटरेस्टिंग रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर आता इथे पहा, आपण मेजरमेंट घेतलेलं आहे 4 वाट्या तांदूळ, त्यासाठी आपल्याला इथे 1 वाटी उडीद डाळ लागणार आहे. हे अगदी अचूक प्रमाण आहे, तुम्हाला देखील अशाच प्रकारे घ्यायचं आहे. उडीद डाळीमध्ये जास्त चिकटपणा असतो, त्यामुळे 4 वाट्यासाठी 1 वाटी परफेक्ट मेजरमेंट आहे. त्यानंतर आपल्याला हे डाळ आणि तांदूळ एकत्रित धुवून घ्यायचे आहे. तुम्ही हवं असल्यास वेगळे वेगळे धुवा, पण काहीच आवश्यकता भासत नाही वेगळे धुण्याची. आता इथे आपल्याला अशा प्रकारे हातावरती डाळ आणि तांदूळ चोळून धुवायचे, म्हणजे त्याला काही लागलेली धूळ वगैरे असेल ते निघून जातं आणि स्वच्छ डाळ आणि तांदूळ धुतले जातात. तर 2 ते 3 पाण्याने स्वच्छ डाळ तांदूळ धुवून घ्यायचे. त्यानंतर आपल्याला असं पाणी टाकून ठेवायचं आहे. त्यामध्ये पाणी टाकून याला 5 ते 6 तासासाठी भिजत घालायचं आहे. जास्तीत जास्त 4 तास आपल्याला डाळ तांदूळ भिजवून घ्यायचे. तर इथे पहा, 5 ते 6 तासामध्ये छान असे आपले डाळ तांदूळ भिजलेले आहेत. तर कमीत कमी 4 तास सांगितल्याप्रमाणे तुम्हाला हे डाळ तांदूळ भिजवून घ्यायचे आहे. आता आपल्याला पुढची प्रोसेस करायची आहे. हे डाळ आणि तांदूळ आपल्याला या पाण्यामधून एखाद्या चाळणीमध्ये काढून घ्यायचे आहे. आता इथे आपण हे एका चाळणीमध्ये पूर्णतः यामधलं ते भिजलेलं पाणी बाजूला काढलेलं आहे आणि आता हे आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचे आहे. तर कुठलाही मिक्सरचं एक भांडं घ्यायचं आहे, त्यामध्ये हे डाळ तांदूळ आपल्याला अशा प्रकारे टाकून घ्यायचे आहे आणि याला एकदम स्मूथ वाटून घ्यायचं आहे. आपल्याला एकदम अजिबात जारं भरडं ठेवायचं नाही, म्हणजेच यापासून भरपूर रेसिपी मी तुम्हाला सांगणार आहे. तर त्यासाठी तुम्हाला सुद्धा अशा प्रकारे अगोदर बारीक करून घ्यायचं, नंतर आपल्याला यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. तर यामध्ये 1 कप भरून पाणी घातलेलं आहे, मोठा जार आहे तुम्ही पाहू शकता. तर अशा प्रकारे आपली स्मूथ प्युरी इथे तयार करून घेतलेली आहे, तुम्हाला दिसतच असेल. तर अशाच प्रकारे आता आपण सर्व जे डाळ तांदूळ आहेत ते वाटून घेणार आहोत. इथे आपण सर्व डाळ तांदूळ जे आहेत ते वाटून घेतलेले आहेत आणि तुम्ही पाहू शकता किती स्मूथ वाटलेले आहेत. तर अशाच प्रकारे तुम्हाला देखील वाटून घ्यायचे आहे.
तर तुम्ही यापासून आप्पे बनवू शकता, डोसा बनवू शकता, उत्तप्पे बनवू शकता, इडली बनवू शकता, हे तर तुम्हाला माहीतच आहे. तर एवढे पदार्थ बनवण्यासाठी स्मूथ प्युरी तयार करून घ्यायची. आता याला पुढची प्रोसेस मी तुम्हाला सांगते. तर पुढची प्रोसेस काय आहे, बरेच जण रात्री मीठ घालून ठेवतात, पण कुठल्याही पदार्थामध्ये तो मीठ घालून जास्त वेळासाठी ठेवायचा नसतो, जो की आंबवणीचा पदार्थ असतो. तर तुम्ही कृपया मीठ घालणं इग्नोर करा, त्याने फर्मंट तर चांगलं होतं पण शरीरासाठी मीठ आपल्या चांगलं नसतं. तर आता हे उबदार ठिकाणी आपल्याला असं झाकण ठेवून ठेवायचं आहे, त्यावरती उबदार काहीतरी टाकून. तर इथे आपण रात्रभर उबदार ठिकाणी हे भांडं ठेवलं होतं. आपल्याला हवं तितकं फर्मंट पीठ छान झालेलं आहे. यापेक्षा इतकं जरी झालं तरी छान अशा जाळीदार इडल्या, आप्पे हे सगळं छान यापासून तयार होतं. तर मस्त आहे ना. तुम्हाला यापासून नाश्त्याचे 4 प्रकार मी तुम्हाला सांगितलेले आहे. तर तुम्ही करतानाच हे जास्त प्रमाणात केलं आणि यापासून 2-4 नाश्त्याचे प्रकार केले तर आहे की नाही भन्नाट. तर मग चला, लाईक व्हिडिओला केल्याशिवाय कुणीही व्हिडिओ सोडून जायचं नाही. तर आता इथे मस्त जाळी आलेली आहे आपल्या पिठाला. तर यापासून आता आपण उत्तप्पा बनवूया, सॉरी. तर उत्तप्प्यासाठी मी इथे एका बाउलमध्ये पीठ काढून घेत आहे. तर पहा, आपल्याला जेवढे उत्तप्पे बनवायचे आहे तेवढं पीठ मी इथे काढून घेत आहे. तर मी इथे 5 पळ्या पीठ काढून घेतलेलं आहे. खूप गच्च भरून घेतल्या त्यामुळे तुम्हाला 5 सांगत आहे. तर 5 पळ्यांमध्ये अगदी आपले 6 ते 7 उत्तप्पे होतात मोठ्या साईजचे. छोट्या साईजचे आणखीन जास्त होतील, पण ज्या साईजचे मी बनवले त्या साईजचे आपले 6 उत्तप्पे इथे तयार होतात. तर आता हे उत्तप्पे बनवण्यासाठी आपल्याला मोठा बाऊल लागणार आहे. या बाऊलमध्ये हे उत्तप्प्याचं पीठ जे आहे ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. आपण सुरुवातीलाच यामध्येच घ्यायला हवं होतं, हरकत नाही, माझं भांडं खरकटं झालं, पण तुम्ही काही असे कुटाणे करू नका. ज्या भांड्यामध्ये तुम्हाला मोठ्या साईजचं भांडं घेऊन त्याचमध्ये हे पीठ घेतलं तरी देखील चालेल. आता इथे आपलं पीठ घेतलं, त्यानंतर इथे बारीक चिरलेला एक लालसर टोमॅटो कट करून घेतलेला तो घालायचा. कांदेसुद्धा आपण 2 मीडियम साईजचे कट करून घेतलेले आहे ते देखील घालायचे आहे. इथे आपल्याला हिरवी कोथिंबीर आहे ती घालून घ्यायची. आपल्याला इथे या स्टेजला मीठ घालायचं आहे. आता यामध्ये हे बाकीचं जे काही जिन्नस आहेत त्या आपल्याला यामध्ये घालायच्या नाही. त्याचं काय करायचं ते मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगणार आहे किंवा दाखवणार देखील आहे. पण आपण हे व्हेजिटेबल भाज्या जे आहेत ते यामध्ये मिक्स करून घेऊया. या व्यतिरिक्त तुम्ही यामध्ये किसून घातलेला गाजर देखील चालतो.
तर आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. यामध्ये आपण कुठलाही सोड्याचा वापर करायचा नाही. त्याने काय होतं, थोडाफार जो कुरकुरीतपणा आहे तो देखील येत नाही. कारण खायचा सोडा यासाठी आपण घालत असतो की एखादा पदार्थ आपल्याला मऊ लुसलुशीत करायचा असेल त्यासाठी. तर आपल्याला इथे उत्तप्पा अजिबात एकदम मऊ आणि सॉफ्ट करायचा नाही, थोडासा कुरकुरीत पण असला पाहिजे, तेव्हा त्याची चव छान लागते. जास्त कुरकुरीत उत्तप्पा कधीच होत नाही, पण त्यातली त्यात थोडासा तरी व्हावा. आणि जर तुम्ही यामध्ये ओवा आपलं सोडा घातला खायचा तर तो अजिबात होणार नाही आणि लुळलुळीत होऊन जाईल. तर त्यासाठी खता सोडा स्किप करा. इथे आपण जो आहे तो तडका पॅन ठेवलेला आहे. त्यामध्ये आपल्याला सर्वात पहिले तेल घालायचं. तेल गरम झालं की जिरे मोहरी तडतडून घ्यायचे आहे चांगले. त्यानंतर आपल्याला ही कट करून घेतलेली हिरवी मिरची देखील यामध्ये घालायची. हिरवी मिरचीसुद्धा छान तेलात फ्राय झाली की हा तडका जो आहे तो आपल्याला इथे उत्तप्पा बनवायचा त्या सारणामध्ये घालून घ्यायचा आहे. या तडक्याने खरंच आपल्या उत्तप्प्याला खूप छान टेस्ट येते. तर तुम्ही तशीच मिरची घातली तर त्याची चव छान लागत नाही किंवा ती खाताना जर तोंडात आली तर खूप तिखट आणि वेगळीच लागते. तर ही फ्राय केलेली मिरची, जिरे आणि जे आपली मोहरी आहे ती खरंच खूप छान लागते. त्यामुळे अशा प्रकारे नक्कीच तडका देऊन बनवा. आता इथे आपण पॅन गरम व्हायला ठेवला. सुरुवातीला पॅनला जे आहे ते व्यवस्थित आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे सगळीकडून. सुरुवातीला आपला तवा जो आहे तो रुळलेला नसतो. तुमच्याकडे जर दुसरा तवा असेल तर त्याला तर डेफिनेटली तुम्हाला अशा प्रकारे तेल लावून घ्यायचं आहे. यावरती आता हा उत्तप्प्याचं सारण आपल्याला टाकून घ्यायचं आहे. अगदी अलगद हाताने हे पसरवायचं आहे, कारण यामध्ये टॅमॅटो कांदा घातलेला आहे. जेवढं सावकाश पसरेल तेवढं पसरायचं. साईडने तुम्हाला जेवढा मोठा करायचा तेवढं सारण टाकून घ्यायचं आहे. आणि अशा प्रकारे हा उत्तप्पा जो आहे तो तयार करून घ्यायचा. खालची बाजू छान भाजून घ्यायची आहे. तर आता इथे आपण एकसारखा उत्तप्पा जो आहे तो टाकून घेतलेला आहे. आता यापेक्षा मोठाले जर तुम्ही उत्तप्पे करू शकत नाही, यापेक्षा छोटे केले तर 8 ते 9 उत्तप्पे एवढ्या पिठामध्ये अगदी आरामशीर होतात. तर यापासून मी तरी 3 नाश्ते तयार केलेले आहे. तर तुम्ही पाहू शकता एवढ्या थोड्या सामानामध्ये आपले 2-4 दिवसाचं टेन्शन गायब होण्याची म्हणजे हे आहे. तर आता पहा, खालची बाजू झाकण ठेवून 2 मिनटं चांगली शेकवून घेतली. त्यानंतर आता आपल्याला याला पलटवून घ्यायचं आहे. तर आपण उत्तप्पा टाकून झाल्यानंतर थोडंसं जे आहे ते तिखट टाकायचं असतं, पण ते मी विसरले. आत्ता टाकलं तरी वरची बाजू वल्ली असती आणि त्याला ते छान चिपकतं. आणि त्याने काय होतं की आपला उत्तप्पा दिसायला आकर्षक दिसतो, चवही छान लागते.
पण मी तर हे तिखट जे आहे ते दिसण्यासाठीच टाकलं आहे, कारण खरंच खूप सुरेख असा उत्तप्पा आपला वरच्या साईडने दिसतो आणि लहान मुलांना जर खायला दिलं तर अशी डिश पाहिल्यानंतर त्यांच्या तर तोंडाला पाणी येणारच, बरोबर की नाही? तर पहा इथे आपले उत्तप्पे सगळे तयार झालेले आहेत, अशाच प्रकारे बनवून घेतले. तर आता आशा करते की व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असल्यास परिवारासोबत नक्कीच शेअर करा आणि चॅनलला जर विसरला असेल सबस्क्राईब करायला तर लगेच करून घ्या, बेल आयकॉनला प्रेस करा. माझा चॅनल कधी ना कधी मोठा होणार आहे आणि त्याचे तुम्ही जर भागीदार असाल तर आहे ना खूप सुंदर गोष्ट. तर त्याची भागीदारी होण्यासाठी तुम्हाला लगेच सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे आणि व्हिडिओ अशाच प्रकारे नेहमी सगळे व्हिडिओ तुम्हाला वॉच करायचे आहे, म्हणजे तुमच्या कमेंटचाही रिस्पेक्ट ठेवला जाईल. तर चला मस्त असे उत्तप्पे तयार झालेले आहेत. आता हे उत्तप्पे आम्ही गरम गरम खाऊन घेतो. तुम्ही बनवा आणि